नाही, आक्रोश मोर्चा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीनं काढण्यात येतोय. उद्देश एकच आहे की प्रचंड पाऊस पडलेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे, ढगफुटी झालेली आहे आणि मोठ्या पद्धतीनं सततचा पाऊस आहे. शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यासाठी अनुदान दिलं पाहिजे, सरसकट पंचनामे झाले पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे. एवढंच नाही तर विम्याच्या ज्या काही जुनी योजना आहेत ती चालू केली पाहिजे, कारण सध्या या नव्या योजनेमध्ये खूप मोठा आमूलाग्र बदल केलेला आहे. हमीभाव नाहीये, खरीप पिकं हातातोंडाचा घास शेतकऱ्यांचा गेलाय, त्यामुळे हमीभाव दिला पाहिजे. जे काही खत विक्री होत आहे ते लिंकिंग पद्धतीनं होत आहे, ते थांबवलं पाहिजे. अशा अनंत मागण्या ज्या आहेत शेतकऱ्यांच्या, त्या मागण्या
मराठवाड्यामध्ये आता देखील अतिवृष्टी होत आहे, या संदर्भात काय सांगाल?
नाही, अतिवृष्टी होत आहे तर ही आसमानी संकट आहे. हे आसमानी संकट याला जोडून पुन्हा आता सुलतानी संकट सुद्धा आलंय.
नाना नाना विनंती आहे की त्यांनी आपल्या गाडीपाशी यावं व मीडियावाल्यांची गाडी थोडी पुढे घ्या.
त्याचं कारण असं आहे की सुलतानी संकट यासाठी सरकार मायबाप यांनी लक्ष दिलं पाहिजे, हे लक्ष देत नाही, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे अशी आमची रास्त अपेक्षा.
ही अनाऊन्समेंटची गाडी आहे, मागे पुढे मीडियावाल्यांना विनंती आहे की आपल्यासाठी मीडियावाल्यांची व्यवस्था केलेली आहे.